सुस्वागतम. हॅलो, मॉनिटरला आवाज द्या मला. धन्यवाद. श्री क्षेत्र जांगळी देवाच्या या पवित्र स्थानावर स्थानामध्ये सालाबादप्रमाणे श्री श्री क्षेत्र जांगळीदेव सार्वजनिक उत्सव हमदारेवाडी सागवे यांच्या वतीने श्री सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन केलेलं आहे आणि त्या प्रित्यर्थ हा डबलबारीचा ट्वेंटी ट्वेंटीचा सामना आयोजित केलेला आहे आणि त्या प्रित्यर्थ हनुमान प्रसादिक भजन मंडळ वर्धे, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग, मी बुवा स्वतः विजय उर्फ गुंडू सावंत आणि आजचे माझे प्रतिस्पर्धी बुवा सन्माननीय दिनेश वागदेकर, गाव त्यांचं शेळपी, तालुका वेंगुर्ला, आम्हा दोन्ही बुवांना या ठिकाणी आमंत्रित करून त्या परमेश्वराचं नामस्मरण करण्याची जी संधी दिलेली आहे त्याबद्दल सर्वप्रथम या मंडळाचे सर्वे सर्व सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सेक्रेटरी, सर्व पदाधिकारी आणि आमदारेवाडीतील सर्व ग्रामस्थ, सागवे परिसरातील सर्व मायबाप प्रेक्षक यांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने आभार मानतोय. या ठिकाणी जमलेल्या रसिक मायबाप प्रेक्षकांना, महिला वर्गांना सुद्धा विनम्र अभिवादन करतोय. मग या जमलेल्या मायबाप प्रेक्षकांमध्ये अनेक नामवंत भजनी बुवा या ठिकाणी हजर आहेत, अनेक नामवंत पखवाजवादक आहेत.
अन्य मान्यवर व्यक्ती आहेत, अन्य कलाकार आहेत, त्या सर्वांच्या चरणाशी मी नतमस्तक आहे. त्यामध्ये सन्माननीय संतोष शिरसेकर बुवा या ठिकाणी हजर आहेत, आमच्या गुरुस्थानी आहेत, मार्गदर्शक आमचे. त्याचप्रमाणे आमचे सन्माननीय मित्र बाळा पेडणेकर बुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे सुद्धा मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने स्वागत करतो. शिरसेकर बुवांचे चिरंजीव या ठिकाणी आहेत, पुतणे, या सर्वांचे मी माझ्या भजन मंडळाच्या वतीने स्वागत करतोय. महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण जगताचे दैवत श्री गणरायाला वंदन करून विद्येचे दैवत सरस्वती मातेच्या चरणी नतमस्तक होऊन इथली स्थान देवता आणि रंगदेवतेला वंदन करून माझी ग्रामदेवता ही सातेरी मातेच्या चरणाशी लीन होऊन बुवांच्या ग्रामदेवतेला नमस्कार करून सत्याच्या वाणी श्री सत्यनारायणाला वंदन करून राष्ट्रीय मातेचा मान मांडणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून डबलबारीच्या या आमने सामने ट्वेंटी ट्वेंटी सामन्याला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आ आ आ आ जाने कहाँ गए वो दिन, कहते थे तेरी राह में नजरों को रखुमा माझी पेरणी करी, रखुमा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग जागेल घरी, माझा पांडुरंग जागेल घरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, माझी शेती पंढरी, शेती पंढरी, शेती पंढरी. मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे.
मन लागो रे लागो रे माझे, मन लागो रे लागो रे माझे,
गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्ताच्या मन लागो.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे, मन लागो रे लागो रे माझे.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
नमो एकदंता शिवगौरी सुता.
तुझिया चरणी ठेवितो माथा,
तुझिया चरणी ठेवितो माथा,
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तुझिया चरणी ठेवितो माथा.
तूच करता आणि करविता,
तूच करता आणि करविता,
तूच करता आणि करविता.
तूच करता आणि करविता.
शरण आलो मी तुला भगवंता.
शरण आलो मी तुला भगवंता.
गौररूप हे तुझे पाहता,
गौर रूप हे तुझे पाहता,
गौररूप हे तुझे पाहता.
गौर रूप हे तुझे पाहता.
सौख्य लाभू दे अमुचा चित्ता.
सौख्य लाभू दे अमुच्या चित्ता सौख्य लाभू दे. अमुच्या चित्ता सौख्य लाभू दे. अमुच्या चित्ता.
पुंडलिका वरदे
वरदे वरदे
हरी
हरी हरी हरी
विठ्ठल
विठाल विठाल विठाल
श्री ज्ञानदेव
श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव श्री ज्ञानदेव तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम श्री पंढरीनाथ विघ्नहर्ता गणपती गजानन पवनपुत्र हनुमान
महाराज महाराज महाराज
ग्रामदेवता देवी सातेरी कुलदेवता माता भवानी रंगदेवता श्री सत्यनारायण श्री रामदेव हर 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 हर.
महादेव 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 महाराज महाराज महादेव.
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य अशोक सावंत तुळशीदास. धन्यवाद मायबाप प्रेक्षको. श्री सत्यनारायणच्या पूजेनिमित्त आज आमदारवाडीत सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणच्या महापूजेनिमित्त ह्या हा सामना ठेवलेला आहे. आणि आजचे बुवा आहेत ते सन्मानाने दिनेश वागदेकर. आयुष्यात त्यांना कधी टाईमवर जाणं कोणी शिकवलं नाही. काय आपलं अंतर बघून बिदागी सांगतोस ना माका पंधरा हजार होई म्हणून, मग लाज नाही वाटत? वाजले किती बघ आता, पावणे अकरा वाजले. मायबाप प्रेक्षक आता असे कामाचे धंदे तुम्ही बागायतदार आहात सगळे, त्यामुळे एक वाजेपर्यंत थांबतील ना. पण काय आहे ह्या बुवांका सवय झालेली आहे लक्षात. ह्याच्या दिसण्यावर जाऊ नको, लक्षात घ्या. ह्याच्या इतको चंडाळ बुवा संपूर्ण सिंधुदुर्गात नाही तुमच्या माहितीसाठी. फक्त आज कितपत काय करता का माका माहिती नाही. त्याच्या बा दिसण्यावर अजिबात जाऊ नका. जबरदस्त खरं सांगतोय. ह्या उशिरा येईल ना त्याचं कारण सांग. वाटेत चायनीज खाऊ झक मारून थांबलं नाही, आम्हाला जेवण नको, आम्ही जेवण आलो. पाच वाजता निघालोस ना, पाच वाजता दहा वाजता, पाच तास तुका लागतं म्हणजे का मुंबई गेलं की काय तू? काय तू पाठवून ढकली दिलं का टेम्पो? अरे बघ उशीर किती झालो त्याचं कारण सांग. मंडळाला सांगतोय तीन हजार रुपयाची कट करायची उशीर येलेलो देवाशपथ सांगतोय. बोलो ह्या काय एक दोन गाणी म्हणून घरात पाठवा, नाही तर तो पोचत नाही उद्या दहा वाजेपर्यंत रात्री.
अरे कशी तुका शरम वाटणार नाही रे? हो, वेळेचं महत्व पाहिजे ना, प्रत्येकाला वेळेचं महत्व पाहिजे. हे मुंबईवरून सुद्धा लोक आले या कार्यक्रमासाठी. हा एवढा जनसमुदाय जमला बुवा. केवळ मी गेल्या वर्षी झालं हे सर, तुका बघूसाठी येत सगळे, लक्षात ठेव. म्हणजे तुझ्यात काय ताकद आहे ती नावातच ताकद आहे तुझ्या, वागदेकर. फक्त माजूर ह्या कुत्रे वागू ठेवा, कुत्रे वागू. तो वागदेकर नुसतं नावाचं लक्षात ठेवा. त्याची हिंमत फक्त एक शब्द देणार माका बोलायला दाखवतो. आज बघू नका माका. आणि ह्याच्यापेक्षा काय पेटो खोराड तू कापावते का? अरे एवढा बोलणारं कोण नाही आजच्या घडीत तरी वागदेकरा ह्या लेवलला बोलणारं कोण नाही, लक्षात घ्या. सुरुवात आहे खरं तर, सुरुवात माझ्याकडे महिला वर्ग सुद्धा आहे. माझ्या मुखातून बुवा पण शक्यतो नाही एवढं घाणेरडं बोलत, पण माझ्या मुखातून सुद्धा एकही शब्द असा घाणेरडा निघणार नाही की जेणेकरून महिलांचे हात कानावरती येतील. किंबहुना आम्ही काहीतरी या भजनाच्या माध्यमातून तुमचं मनोरंजन आणि काहीतरी देण्याचं काम करणार. कारण आत्ताच दिवाळी, कालचा दिवस तुळशीच्या लग्नाचा पर्वाचा शेवटचा झाला. दिवाळीच्या पुनश्च सगळ्यांना शुभेच्छा देतो. दिवाळीत पंथी लावलेलं ए दिन्या, अरे उठणं तरी लावलेलं. तुमच्या उठणाला आहेत ना, तुमच्या उठणाला आहेत नाही का रे दिन्या? अरे बघ रे दिनू, ठीक आहे. हा मनोरंजनाचा भाग झाला, परंतु आपलं भजन राम, मी नेहमी भजनाच्या माध्यमातून सांगतोय की राम हा शब्द उच्चारायला खूप सोपा आहे, राम समजायला खूप सोपा आहे, राम हा शब्द लिहायला सुद्धा खूप सोपा आहे, परंतु कृष्ण त्याचं प्रत्येक अक्षर जोडाक्षर आहे. कृष्ण लिहायला सुद्धा खूप कठीण आहे आणि कृष्ण समजायला सुद्धा खूप कठीण आहे. कृष्णाने महाभारतामध्ये चांगली भूमिका निभावली, म्हणजे शंभरापैकी एकाला सुद्धा शिल्लक ठेवलं नाही आणि पाचापैकी एकाला सुद्धा धक्का लावू दिला नाही. ही श्री कृष्णाची ताकद होती, लक्षात घ्या. त्यामुळे रामायण, महाभारत आणि भगवद्गीता हे आपले ग्रंथ आहेत, लक्षात घ्या. आपण हिंदू संस्कृतीतले लोक आहोत, आपल्या लहान मुलांना याचं शिक्षण दिलं पाहिजे. एका शब्दात सांगायचं झालं तर रामायण का घडलं? एका भावाला एका भावाला वाटा द्यायचा होता म्हणून रामायण घडलं. महाभारत का घडलं? आंधळ्याच्या पोराला आंधळा म्हणून चिडवलं म्हणून महाभारत घडलं, बरोबर ना? आणि भगवद्गीता आपल्याला साक्षात शिकवते की जीवन कसं जिगाव जगावं. पूर्वीचा काळ आपण म्हणतो, पूर्वीचा काळ आणि आताचा काळ जमीन आसमानाचा फरक आहे. शंभर टक्के सत्य परिस्थिती आहे. सत्य, त्रेता, द्वापार आणि कली या सत्ययुगात परमेश्वराच्या चरणापर्यंत जर त्याला पावन करायचं असेल तर त्याच्यासाठी हजारो वर्ष तपश्चर्या करायला लागायची. सत्ययुगामध्ये दहा दहा हजार वर्ष रावणाने सुद्धा ब्रह्मदेवाची प्राप्ती व्हावी म्हणून दहा हजार वर्ष तपश्चर्या केली.
म्हणजे तपश्चर्याला फार महत्व होतं सत्ययुगात. त्यानंतर आलं त्रेतायुग. या त्रेतायुगात यज्ञ होम हवन ह्याला जास्त महत्व होतं. यज्ञातून परमेश्वराची निर्मिती करायची. यज्ञ म्हणजे ती अग्निसुद्धा आपल्या मंत्रोच्चाराने पेटवण्याची ताकद त्यावेळेस त्या ऋषी मुनींमध्ये होती. सत्य त्रेता द्वापारामध्ये ही तपश्चर्या होम हवन बाजूला राहिली. द्वापार युगात पूजेला फार महत्व आलं. गोवर्धन पूजा ही सुद्धा त्याच काळातली. पूजेला महत्व आलं, अर्चनेला महत्व आलं. आणि ह्या कलियुगात मायबाप प्रेक्षको आपल्याला परमेश्वराची प्राप्ती करायची असेल तर नामस्मरणाला जास्त महत्व आहे. जेवढं तुम्ही नामस्मरण कराल तेवढं तुम्ही परमेश्वराच्या जवळ जाण्याचा मार्ग आहे. म्हणून नामस्मरणाला फार महत्व आहे. पाचशे वर्षापूर्वी प्रभुरामाची प्राणप्रतिष्ठापना पाचशे वर्षानंतर अयोध्येमध्ये झाली. आणि त्या प्रभुरामाची प्राणप्रतिष्ठापना आपण आपल्या नजरेसमोर बघितली. श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में. देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने, देख ले अपने, देख ले अपने दिल के नगीने में, देख ले अपने दिल के नगीने में. मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, मुझको कीर्ति ना वैभव ना यश चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए, राम के नाम का मुझको रस चाहिए. सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे, सुख मिले ऐसे अमृत को पीने में, सुख मिले ऐसे अमृत को पीने में.
हरि बोल. देख ले अपने दिल के नगीने में.
जानकी बैठे मेरे जानकी बैठे मेरे जानकी बैठे मेरे।
सन्माननीय आ, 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 नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा, तृषित आहे मी तुझ्या दर्शनाचा, तृषित आहे मी तुझ्या दर्शना, नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा, नको विसरू संकेत मिलनाचा. आ, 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 हॅलो. पम ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम कृष्ण हरे. प म ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम कृष्ण हरे. प म ग म प नि ध प म ध प म ग जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण.
जय जय राम जय जय राम जय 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 जय
सा ग म सा ग म प ग म प नि राजा राम कृष्ण हरे. सा ग म सा ग म प ग म प नि राजा राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरी. स ग म स ग म प ग म प नि राजा राम कृष्ण हरी. प म ग म प नि द प म द प म जय जय राम. प म ग म प नि द प म द प म जय जय राम. प म ग म प नि द प म द प म जय जय राम. जय जय राम. जय जय राम.
सानी ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सानी ध प म प ध प म प म ग सावळे राम कृष्ण हरी.
सा नि द प म प द प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि द प म प द प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. प नि सा प नि सा प नि सा प नि सा नि द प म प द म प द म प द म प द प म ग ग म प ग म प ग म प म प ग ग ग रे रे सा सा म म ग ग रे रे सा द प प म म ग नि नि सा द प प म सा नि नि सा द प प म म ग ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 ग म प नि सा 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 नि द प म प द प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि द प म प द प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि प नि सा ग रे सा नि रे सा नि द प म प नि रे सा नि द प म ग नि रे सा नि द प सा सा नि नि दा द प म म म नि नि दा द प म म दा द प म म म ग सा ग म म प प नि नि दा सा ग म म प प नि नि दा सा ग म म प प नि नि दा सा नि द प म प द प म प म ग सावळे राम कृष्ण हरी. सा नि द प म प द प म प म ग सावळे राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी,
राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.
राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी.
राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी. राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण हरी हरी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी.
गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी मुरारी, गोवर्धन गिरिधारी.
कुंज विहारी, कुंज विहारी.
कुंज विहारी, कुंज विहारी. पम ग म प नि द प म द प म जय जय राम. पम ग म प नि द प म द प म जय जय राम. पम ग म प नि द प म द प म जय जय राम.
जय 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 राम. प ग म प ग म प ग म प नि राजा राम कृष्ण. ग म ग म प ग म प नि राजा राम कृष्ण. प ग म प नि द प म द प म जय जय राम. प म ग म प नि द प म द प म जय जय राम. प म ग म प नि द प म द प म जय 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 जय
जय जय राम कृष्ण.